सध्या संपूर्ण विविध जिल्ह्यात ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुका लागल्या असून दिनांक 23 डिसेंबर ते 30 डिसेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत असल्याने आज दिनांक 28 डिसेंबर 2020 रोजी कापडणे ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक संदर्भात आज कापडणे येथील तलाठी व ग्रामविकास अधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळे ग्रामस्थांना चुकीची माहिती देत असल्याने उमेदवारी अर्ज भरण्यावेळी कापडणे तलाठी व ग्रामविकास अधिकारी यांच्याकडून मतदार यादीची मागणी केली असता त्यांनी अंतिम मतदार यादीऐवजी प्रारूप यादी दिल्याने गावातील सर्व उमेदवारांचे अर्ज नवीन भरावे लागणार आहेत. त्यामुळे इच्छुक उमेदवारांना आर्थिक व मानसिक भुर्दंड भरणा लागणार आहे. तरी यात कर्तव्यात कसूर करणाऱ्या सदर कर्मचाऱ्यांवर निवडणूक अधिनियमान्वये कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी यावेळेस कापडणे इच्छुक उमेदवार तसेच ग्रामस्थ यांनी केली आहे. याबाबत आज जिल्हाधिकारी संजय यादव साहेब यांची भेट घेऊन निवेदन दिले व सदर हलगर्जीपणा करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर व तक्रारी ऐकून न घेणाऱ्या तहसीलदारांवर कारवाई करण्याची मागणी यावेळेस करण्यात आली. सदर निवेदन देतेवेळी रामकृष्ण पाटील, अंजनकुमार पाटील, महेंद्र पाटील, उमाकांत माळी, अशोक पाटील, जीवन पवार, चंद्रकांत पाटील, सचिन पाटील आदी सर्वच इच्छुक उमेदवार तसेच त्यांचे प्रतिनिधी, ग्रामस्थ या ठिकाणी सदर निवेदन देतेवेळी उपस्थित होते. इच्छुक उमेदवार व ग्रामस्थांनी सदरची कारवाईची मागणी केली असून याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी लवकरात लवकर लक्ष घालून उमेदवारांना त्यांच्या हक्कापासून वंचित राहू देऊ नये व हलगर्जीपणा करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे.
अनुक्रमांक सारखं नाही.
असं कसं होऊ शकतं?
म्हणजे मग काय झालं साहेब, असे आमचे एक दोन प्रॉब्लेम नाही, 40-50 लोकांच्या अडचणी आल्या, ते परत शून्यपासून सुरुवात करायला लागली. ऑनलाईन अर्ज ते सगळे स्वयं.
अजून मुदत संपलेली नाही ना?
2 दिवस आहे.
करून टाका ना.
नाही साहेब, पण प्रत्येकी तरी 1,500-2,000 रुपयाचा खर्च. मॅडमांना एक गोष्ट सांगायला गेलो, तहसीलदार मॅडमांना, मॅडम म्हटलं असं असं झालं, तुमच्या दोघं कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे असं झालं. मॅडम म्हणे मी इथं निवेदन स्वीकारत नाही, ऑफिसला आहे म्हणे. म्हटलं मॅडम, निवडणुकीचाच विषय आहे, तर तुम्ही निवेदन आम्ही काही कोर्ट सेशन करण्यासाठी किंवा नाही, फक्त हा विषय आहे, तुम्ही गांभीर्याने समजून तर घ्या. मॅडमांनी तो पण
होणार नाही ना. प्रारूप ते नसते तर ते असं झालं नसतं.
काहीतरी गफलत झाली.
मॅडम, काय मला मॅडमांनी तोच प्रश्न विचारला की या प्रारूप आणि अंतिम मध्ये मॅडम, स्थानिक आम्ही कोणाशी संपर्क करू, तलाठी किंवा ग्रामसेवक? त्यांनी आम्हाला ही उपलब्ध करून दिली.
तुम्ही अंतिम जी आहे ना, जी निवडणूक निर्णय.
मी रामकृष्ण पाटील कापडणे. कापडणे ग्रामपंचायती सार्वत्रिक निवडणुका लागलेल्या आहेत. त्या निवडणुकीचे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी ज्या ज्या उमेदवारांनी कापडणे तलाठी आणि ग्रामसेवकांकडे संपर्क साधला की आम्हाला भाग क्रमांक आणि अनुक्रमांक द्या, आम्हाला उमेदवारी अर्ज करायचा आहे असं, तर तलाट्यांनी आणि कापडणे तलाठी आणि कापडणे ग्रामसेवकांनी हलगर्जीपणा केला आणि चुकीची जुनी प्रारूप यादी दिली. त्याच्यामुळे सुमारे 100 उमेदवारांना पूर्ण प्रक्रिया, उमेदवारी अर्ज भरणे, स्वयंघोषणापत्र हे करणे, पूर्ण प्रक्रिया ही नवीन राबवावी लागणार आहे. आज 28 तारीख आहे, 2 दिवस वेळ आहे म्हणून ठीक आहे. एखादा उमेदवार जर 30 तारखेला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आला आणि जर त्याला ऐनवेळेस ही गोष्ट समजली तर तो उमेदवारी भरण्यापासून, उमेदवारी करण्यापासून हे राहू शकतो. तर या सगळ्या गोष्टी संदर्भात धुळे तहसीलदार गायत्री सैंदाने मॅडम यांना मी अतिशय नम्रपणे या गोष्टी त्यांच्या लक्षात आणून दिल्या आणि कापडण्याचे तलाठी आणि ग्रामसेवक दोघांना मॅडमांसमोर उभं केलं, त्यांना सांगितलं, त्यांनी चूकही मान्य केली, तरी मॅडमांच्या तक्रार ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थ माननीय जिल्हाधिकारी यादव साहेब यांना भेटलो आणि त्यांना ती तक्रार दिली आणि दोन्ही अधिकाऱ्यांवर आणि सैंदाने मॅडमांवर निवडणूक अधिनियमानुसार कारवाई व्हावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.